नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
एल एस इंग्लिश स्कूल तीर्थपुरीच्या चिमुकल्यांची पोलीस स्टेशनला माहितीपूर्ण भेट. एल एस इंग्लिश स्कूल तीर्थपुरी यांच्या वतीने जीवन शिक्षणाचा एक उपक्रम म्हणून तसेच सामाजिक अभ्यासाचा प्रत्यक्ष अनुभव मिळावा या उद्देशाने विद्यार्थ्यांची पोलीस स्टेशन तीर्थपुरी येथे क्षेत्रभेट आयोजित करण्यात आली. या भेटीदरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक सौ वैशाली पवार, पोलीस उपनिरीक्षक सौ प्रतिभा पठाडे, पोलीस हेड कॉन्स्टेबल विष्णू चव्हाण यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत वाढती गुन्हेगारी, पोलिसांची कार्यप्रणाली, तपास पद्धती तसेच पोलीस स्टेशनमध्ये वापरल्या जाणाऱ्या शस्त्रांबाबत सविस्तर माहिती दिली. विद्यार्थ्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना उत्साहाने प्रश्न विचारत त्यांच्या दैनंदिन कार्याविषयी जाणून घेतले. या अनोख्या उपक्रमामुळे मुलांच्या मनातील पोलीस या शब्दाशी जोडलेली दडपणाची भावना दूर होताना दिसली. पोलीस हे जनतेचे खरे मित्र आहेत ही सकारात्मक भावना चिमुकल्यांच्या मनात दृढ झाली. या उपक्रमाचे आयोजन व मार्गदर्शन केल्याबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक सौ वैशाली पवार, सौ पोलीस उपनिरीक्षक सौ प्रतिभा पठाडे, पोलीस कॉन्स्टेबल विष्णू चव्हाण, नारायण माडी, विजय पवार, बाळासाहेब मंडलिक, ललिता राठोड, प्रतिभा डोईफोडे, अनिल मुसळे आदींचा शाळेच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट कैलास जारे आणि मुख्याध्यापिका सौ ज्योती जारे यांनी मनापासून आभार मानले. यावेळी शाळेचे उपमुख्याध्यापक प्रवीण भोजने, सुपरवायझर ज्ञानेश्वर आबूज, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.